नमस्कार मंडळी, पोलीस माझा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण विक्रोळी मतदारसंघात आहे. तुम्हाला या विक्रोळी मतदारसंघाबद्दल सांगायचं झालं तर इकडून आता सध्या यावर्षी तीन उमेदवार उभे आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून सुनील राऊत, त्यानंतर भाजप याकडनं सुवर्णा करंजे आणि त्यानंतर मनसेकडनं विश्वजित ढोलम असे इकडे उमेदवार उभे आहेत. मागच्या दोन टर्म पासनं सुनील राऊत सर हे निवडून आलेले आहेत. इकडच्या मतदारसंघाबद्दल सांगायचं झालं तर इकडे एक लाख सत्तावीस हजार मतदार आहेत. तर आपण त्या मतदारांशी संवाद साधूया. अं, नमस्कार सर, तुमचं नाव?
दत्ता विचार आहे.
या मतदारसंघातून जे उमेदवार उभे आहेत, तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल?
कोण निवडून येण्यापेक्षा कोणी जास्त कामं केली आहेत ते जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि भाऊंच्या बाबतीत इथल्या विभागाचं मत खूप चांगलं आहे. त्यांनी बेसिक ज्या रिक्वायरमेंट्स आहेत त्या फुलफिल करायचा ते प्रयत्न करतात. जे आता रिडेव्हलपमेंट प्रोसेसमध्ये वगैरे काही ठिकाणी काही आणलं असेल किंवा काय, तर ते स्वतःहून त्या ठिकाणी मदत करतात. त्यामुळे लोकांचा कल असू शकेल त्यांच्या साईडने. तर बाकीच्यांचा तर काय एवढा संपर्क पाहिजे तसा नाहीये, पण भाऊंचा विभागामध्ये आणि इतर त्यांचा जो एरिया आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी त्यांचं हे आहे, सहकार्य आहे आणि लोकांशी अटॅचमेंट आहे. लोकांना मदत पण चांगल्या पद्धतीने ते करतात.
तिघांचे आहेत, सुनील राऊत आहेत, ढोलम आहे आणि करंजे, या तीन. त्याच्यामध्ये कोण हे काय सांगतं, कारण लोकांच्या मनावर काय आहे. आता सुनील राऊतने इथे सुधारणा पण केलेली आहे, काय ते दोन वर्ष ते निवडून आलेले होते, त्यांनी सुधारणा केलेली आहे काही. आता प्रत्येकाच्या मनात, प्रत्येक व्यक्तीच्या मनात काय आहे हे आम्ही आम्ही बोलू शकत. मतदानाला गेल्यानंतर तिथे काय होईल ते वैयक्तिक प्रश्न असतो.
ते त्यांचं वैयक्तिक मत.
निश्चितपणे महायुतीचे उमेदवार सुवर्णाताई करंजे ह्या प्रचंड मताधिक्याने ह्या विभागातून जिंकून येणार आहे. तुम्ही जर पूर्ण मुंबईचा इतिहास बघितला तर पूर्ण मुंबईमध्ये जो विक्रोळी विधानसभा आहे हा गेल्या मागील दहा वर्षात सर्वात पिछाडीवरती, प्रगतीच्या बाबतीत पिछाडीवरती होता. तर सर्वात अगोदर विक्रोळी विधानसभेचे प्रगतीच्या दिशेने पाऊल सुरू होईल ते सुवर्णाताई करंजेच्या माध्यमातून. इथे एस आर एचे प्रोजेक्ट असतील, इथे पाण्याचे प्रश्न असतील, जे मूलभूत प्रश्न दहा वर्ष सुद्धा आमदार सोडू शकले नाही, त्या मूलभूत प्रश्नांना पहिली मार्गी लावण्याचं काम येणाऱ्या विधानसभा निवडणुकीनंतर सुवर्णाताई करंजे यांच्या माध्यमातून केले जाईल.
इकडे एक खूप मोठा प्रश्न, एक खूप मोठी समस्या डम्पिंग ग्राउंडची झालेली आहे. तर याविषयी त्यांचं काय पाऊल असेल?
याच्यासाठी शासन दरबारी याचा पाठपुरावा केला जाईल. निश्चितपणे दहा वर्ष आमदारांनी कुठलाही पाठपुरावा केला नाही. आम्ही विक्रोळी विधानसभेतली जनता आहे ही या डम्पिंग ग्राउंडमुळे त्रस्त आहे आणि आमची सर्वात महत्वाची मागणी हीच आहे की या डम्पिंगच्या वासापासून आम्हाला विक्रोळीकरांना सुटका हवी.
आणि आमच्या जे वि- विधानसभेचे उमेदवार आहेत, आम्ही त्यांना एकच मागणी केली की सर्वात अगोदर जो प्रश्न मार्गी लावला पाहिजे तो हाच मार्ग मार्गी लावला पाहिजे आणि निश्चितपणे महायुती सत्ता आल्यानंतर हा प्रश्न मार्गी लागलेला तुम्हाला दिसेल.
तर आपण बघू शकतो इकडचे कार्यकर्ते आहेत, तर आपण त्यांच्याशी संवाद साधला तर त्यांनी इकडचे प्रश्न आहेत, जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्याविषयी सांगितलेलं आहे. अ, एक जागृत नागरिक म्हणून आपल्याला सगळ्यांना वीस तारखेला जे होणारे मतदान आहे, अ, कर्तव्य बनतं की आपण मतदान करावे. हेच एक अ, सगळं सामान्य नागरिकांना एक विनंती आहे. पोलीस माझा चॅनलमध्ये मी रिपोर्टर रुशांक अटकर, कॅमेरामॅन ऋषभ सिंग सोबत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.